विठ्ठला बळीराजाला सुखी ठेव, कष्टकऱ्यांच्या आणि सामान्यांच्या जीवनात समृद्धी येऊ दे, असं साकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठल चरणी घातलं.
आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक केली. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वास्थ्य परिवार मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळं सर्वसामान्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आजच्या दिवशी पांडुरंगाला एकच प्रार्थना आहे की राज्यातील शेतकरी, कामगार आणि कष्टकरी सुखी झाला पाहिजे. यासाठी हे शासन सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मोफत तीन गॅस सिलेंडर योजना, बेरोजगार तरुणांसाठी अप्रेंटिस योजना आदी योजनांच्या माध्यमातून शासन सर्वसामान्यांचं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न करत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. शेतकरी बाळू शंकर अहिरे वय पंचावन्न, आशाबाई बाळू अहिरे वय पन्नास, राहणार अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांचा सत्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. यावेळी एस टी महामंडळाकडून मानाच्या वारकऱ्यांना एक वर्ष मोफत एस टी बस सवलत पास मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आला. हे मानाचे वारकरी गेल्या सोळा वर्षांपासून नियमितपणे वारी करत आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार संत तुकाराम महाराज वंशज देहूकर दिंडी, संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू यांना देण्यात आला. पुरस्काराचं स्वरूप एक लाख रुपये असं होतं. दानेवाला निकम दिंडी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पुणे यांना पंच्याहत्तर हजार रुपयांचा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. तर श्री गुरु बाबासाहेब आजरेकर दिंडी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा इंदापूर यांना पन्नास हजार रुपयांचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. या सर्व पुरस्कारांचं वितरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं प्रतिवर्षी प्रकाशित करण्यात येणाऱ्या आरोग्यदूत या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मेघडंबरीसाठी दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचं चांदीचं दान करणाऱ्या उद्योजक सुनील मोरगे यांचाही यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शासकीय महापूजा करण्यात आली.